नमस्कार मंडळी, मी दीपाली, Swamideep Kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी साधी आणि सोपी अशी रेसिपी करणार आहे. गेस्टसाठी, टिफिनसाठी अतिशय सोपी रेसिपी करणार आहे. ती कोणती ती मी पुढे सांगते. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सुरुवातीला चटणी करून घेते. मिक्सरच्या भांड्यात 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहे. थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालून घेते. आता मी पुदिना घालून घेते. मी पुदिन्याची चटणी करते. जास्त घातला तरी चालेल, माझ्याकडे थोडा होता, जेवढा होता तेवढा घालून घेतला आहे. आता मी 5 लसूण पाकळ्या घालून घेते आणि 1 इंच अद्रक घालून घेते. 2 चमचे भाजकी डाळ घालून घेते, म्हणजे फुटाण्याची डाळ. थोडं फ्रीजमधलं गार पाणी घालून घेते. बर्फ करायला ठेवला होता, पण थोडासा बर्फ झाला आहे, तोही मी घालून घेतलेला आहे. आता मी चटणी करून घेते. हे पहा, इथे चटणी झाली आहे. छान बारीक पेस्ट झालेली आहे. आता मी एका वाटीत काढून घेते आणि अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि छान एकत्र करते, म्हणजे चटणी चविष्ट होईल. चटणीचा रंग बघा मंडळी, छान हिरवा दिसतोय. म्हणून चटणी करताना बर्फ किंवा फ्रीजमधलं गार पाणी घालायचं, म्हणजे चटणीचा रंग टिकून राहतो. आता मी चटणी बाजूला ठेवते. इथे मी एक कांदा घेतला आहे, तो मी गोल आणि पातळ कापून घेते. हे पहा, इथे माझा कांदा कापून झालेला आहे. आता मी एक टोमॅटो कापून घेते, तोही मी गोल आणि पातळ कापून घेणार आहे. टोमॅटोही माझा कापून झालेला आहे. आता मी एक हिरवी शिमला मिरची कापून घेते. त्यासाठी मी शिमला मिरचीमधला बियांचा भाग काढून घेते. आता मी तीही गोल आणि पातळ कापून घेते. आता मी एक बीट गोल आणि पातळ कापून घेते. आता एक शिजवून घेतलेला बटाटा गोल आणि पातळ कापून घेते. बटाटा मी 90% शिजवून घेतलेला आहे. आज इथे माझा बटाटा कापून झालेला आहे. आता मी एक काकडी साल काढून गोल आणि पातळ कापून घेते. इथे माझी काकडी ही कापून झालेली आहे. इथे मी सँडविच ब्रेड घेतला आहे. आता मंडळी, तुम्हाला तर कळलंच असेल की आज मी सँडविच करते. सँडविचसाठी ब्राऊन ब्रेड पण छान लागतो. इथे 6 ब्रेड घेतले आहे. त्याच्या साईड कट करून घेते. नाही केला तरीसुद्धा चालतात, पण मी कॅफेमध्ये कसं सँडविच भेटतं तसं करणार आहे, म्हणून सगळ्या गोष्टी कशा प्रॉपर झाल्या पाहिजे. इथे माझ्या साईड कापून झाल्या आहे. हे पहा मंडळी, एवढ्या साईड उरल्या आहे, ते मी फेकून नाही देणार. त्याचे मी ब्रेड क्रम्ब करून ठेवणार आहे. त्याचा उपयोग टिक्कीसाठी होतो. इथे मी 2 ब्रेड घेतलेले आहे. ब्रेडला मी बटर लावून घेते. आता मी दोन्हीही ब्रेडला पुदिना चटणी लावून घेते. चटणीमुळे सँडविचला वेगळीच आणि अप्रतिम चव येते. इथे माझी दोन्हीही ब्रेडला चटणी लावून झालेली आहे. आता मी कांद्याचे स्लाइसेस ठेवते. कांद्याचा पहिला थर व्यवस्थित लावला की वरच्या भाज्यांचा थर व्यवस्थित बसतो. आता शिमला मिरची ठेवते, जास्त नाही, फक्त 2 स्लाइस ठेवल्या आहे. आता मी बीटच्या स्लाइसेस ठेवते. आता मी बटाट्याचे स्लाइसेस ठेवते.
आता काकडीच्या स्लाइसेस ठेवते आणि आता टोमॅटोच्या स्लाइसेस ठेवते. इथे मी सर्व भाज्या स्टेप बाय स्टेप ठेवलेल्या आहे. आता मी 2 चिमूट चाट मसाला भुरभुरते आणि चिमूटभर मीठ भुरभुरते, त्यामुळे भाज्या आळणी लागत नाही, चव वाढते. आता मी चीज किसून घालते. मंडळी, गाडीवर किंवा कॅफेमध्ये असंच सँडविच भेटतं ना. आता दुसरा ब्रेड पहिल्या ब्रेडवर ठेवते आणि हलक्या हाताने दाब देते. म्हणजे आतलं भाज्यांचं स्टफिंग हे व्यवस्थित एकमेकांना चिकटून राहील. आता मी वरच्या ब्रेडला बटर लावून घेते. हे पहा मंडळी, माझं पहिलं सँडविच तयार झालं आहे. आता मी बाकीचेही सँडविच ह्याच पद्धतीने करून घेते. हे पहा मंडळी, जेवढे तुम्हाला साहित्य दाखवलं तेवढ्या साहित्यात 4 सँडविच तयार झाले आहे. आता मी सँडविच भाजून घेते, पण मी सँडविच स्टँडचा वापर करणार नाही. इथे मी नॉनस्टिकच्या तव्यावर भाजून घेणार आहे. इथे मी तवा गरम करून घेतला आहे. तवा गरम करताना गॅसची आच मीडियम ठेवायची. आता मी तव्यावर बटर घालून घेते आणि सँडविच तव्यावर ठेवते. तवा मोठा असल्यामुळे 2 सँडविच तव्यावर बसले आहे. मगाशी मी सँडविचच्या वरच्या बाजूला बटर लावून घेतलं होतं, ती बाजू मी वर ठेवली आहे. आता गॅसची आच लो करायची, म्हणजे सँडविच करपणार नाही. आता वरून एक झाकण ठेवते, म्हणजे वाफेने आतलं चीज मेल्ट होईल. फक्त 5 मिनिटच मी सँडविचची खालची बाजू भाजून घेणार आहे. आता मी झाकण काढते आणि सँडविच पलटी करते आणि दुसरीही बाजू 5 मिनिट भाजून घेते. सँडविच पलटी करताना मात्र सांभाळून करा. आतलं स्टफिंग बाहेर पडलं नाही पाहिजे आणि हाताला चटका नाही बसला पाहिजे, ह्याची तुम्ही काळजी घ्या. हे पहा, मी दोन्हीही सँडविच पलटी करून घेतलेलं आहे. तुम्हाला असं जमत नसेल तर सँडविच स्टँडचा वापर करा, त्यामुळे सँडविच व्यवस्थित भाजलं जातं आणि आतलं स्टफिंग बाहेर पडत नाही. आता मी झाकण काढून घेते आणि तव्यावरचं सँडविच बाहेर काढून घेते. एका पोलपटावर नाहीतर चॉपर बोर्डवर काढून घ्या. हे पहा, सँडविच किती खरपूस आणि ब्राऊन रंगाचा होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. असा सँडविचचा रंग ठेवायचा. आता बाकीचे सँडविच ह्याच पद्धतीने मी भाजून घेते. आता मी सँडविच कापून घेते. मी चौकोनी आकाराचे कट करते. तुम्ही तिरकस आकाराचे 2 भागात डिवाइड केले तरी चालेल. सँडविच चौकोनी आकाराचं कापल्यामुळे आतलं भाज्यांचं स्टफिंग बाहेर येत नाही. हे पहा, पहिलं सँडविच माझं कापून झालेलं आहे. आता मी दुसरं सँडविच कापून घेते. थोडासा हलक्या हाताने दाब द्यायचा आणि सुरीने कट करायचं, म्हणजे कट करताना आतलं स्टफिंग बाहेर येत नाही. इथे माझे दोन्हीही सँडविच कट करून झाले आहे. आता मी सर्व करते. सँडविच प्लेटमध्ये काढल्यावर वरून गार्निशिंग म्हणून मी चीज किसून घालते, म्हणजे प्रॉपर चीज सँडविच आपलं तयार होईल. जर तुमच्याकडे चीज नसेल किंवा आवडत नसेल तर बारीक शेव असते ना, पाणीपुरीवर जी 0 साईजची शेव घालतात ती घातली तरीसुद्धा चालेल. त्यामुळे सुद्धा अप्रतिम चव येते, कारण मी मुंबईला तसं सँडविच खाल्लेलं आहे.
आता मी टोमॅटो केचप वरून घालते आणि पुदिना चटणीही वरून घालते, त्यामुळे सॅण्डविच अतिशय आकर्षक दिसेल. आजची चीज सॅण्डविचची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.